काय करून गेला राव आणि बदनाम झालं गाव, अशी स्थिती nashikच्या त्या तथाकथित वासनाकांडाच्या मध्ये, तथाकथित स्कॅन्डलच्या मध्ये येऊ लागलेला आहे. असं असतं, हिस्ट्री शीटरला पकडलं की आपोआप गुन्ह्याची उकल होत जाते. काय माणसं असतात ना, म्हणजे नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा नाही अशी म्हण आहे, पण ज्याचं नाव फालतू असतं ना, म्हणजे नल्ला वगैरे असं काय असतं, तोच भारी भारी पराक्रम करू शकतो. असा पराक्रमी माणूस त्यात कैद झालेला आहे.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. आजचा विषय तसाच शिळोप्याच्या गप्पाचा, गॉसिपिंगचा आणि नको नको त्या विषयांची हवी तशी चर्चा करण्याचा, नको ते विषय हवी तशी चर्चा असा करण्याचा आजचा विषय आहे. त्याच्यामुळं जरासा रिलॅक्स मूडमध्ये आपल्याशी बोलतोय. तसा बाहेरगावी आहे त्याच्यामुळं थोडंसं निवांतच बोलतोय. काय करून गेला राव आणि बदनाम झालं गाव, अशी स्थिती nashikच्या त्या तथाकथित वासनाकांडाच्या मध्ये, तथाकथित स्कॅन्डलच्या मध्ये येऊ लागलेला आहे. म्हणजे चर्चा अशी आहे की nashikमध्ये काही कांड घडलं, एका हॉटेलमध्ये काय गंमत झाली आणि ती गंमत कुणीतरी शूट केली आणि ती शूट केलेली गंमत त्या लोकांच्या बदनामीसाठी वापरल्या गेली. मग असंही म्हटलं जाऊ लागलं की हा ट्रॅप आहे, काही लोकांनी जाणीवपूर्वक आणले केले, त्या हॉटेलमध्येच काय ते तैलमर्दन केंद्र म्हणजे स्पा आहे आणि त्या स्पामध्ये आलेल्या लोकांना शारीरिक थोडा रिलॅक्सेशन तर दिलंच दिलं, पण अजून थोडंसं जास्तीचं रिलॅक्सेशन, एक्स्ट्रावाली सर्व्हिस दिली आणि त्या एक्स्ट्राच्यामधून बऱ्यापैकी कांड घडलं अशी चर्चा सुरू झाली. गंमत अशी आहे की या अशा प्रकरणात घडलंय काय, होतंय काय याची चर्चा. त्याच्यात ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल होतो कुठल्या तरी अधिकाऱ्यावरती, मग त्या अधिकाऱ्याने कसं वापरलं याविषयीची चर्चा होते. असंच एक प्रकरण आमच्याकडे संभाजीनगरला झालं होतं. एका बाईंनी जवळपास तीन चार अधिकाऱ्यांना अडकवलं होतं. पुढे ते प्रकरण काहीच नाही असं सिद्ध झालं. त्यातले एक अधिकारी निवृत्त झाले, एक बिचारे आजारी पडले, तर दुसरे आपलं करिअर आता पुन्हा एकदा नव्याने उभं करण्याचा प्रयत्न करतायत. त्या प्रकरणाशी फार जात नाही मी. पण असं काही कांड झालं की आरोपाची सुई एका विशिष्ट व्यक्तीवर जाते. म्हणून मी याचं टायटल ठेवलंय, करून गेला राव आणि बदनाम झालं गाव.
कसं असतं, आपल्याकडे एखाद्या गुन्ह्याची उकल करताना पहिल्यांदा सराईत गुन्हेगाराला पकडलं जातं. म्हणजे पोलीस जेव्हा एखादा गुन्हा घडतो, पाकिटमारी झाली आहे, मंगळसूत्र चोरलंय, अजून काही चोरी झाली आहे, गाडीतलं सामान चोरलंय, गाडीत चोरीला गेली आहे, तेव्हा पोलीस पहिल्यांदा हिस्ट्री शीटरला शोधतात, बघतात त्याचं काम आहे का. माझं असंच झालं होतं मध्ये, बीडला असताना माझ्या कारमधून कारमधला टेप चोरीला गेला होता. त्यावेळेला टेप असे पटकन काढता यायचे. तो टेप चोरीला गेला होता आणि तो चोरीला गेलेला टेप काच काढून काढला होता. आमचे मित्र आता जे पी एस आय आहेत बीडमध्ये गुळभिले, ते आले आणि त्यांनी बघितलं की हे काम खिळ्यानं केलंय. म्हणजे म्हणजे खिळ्यानं करू नाही तर दाबनानं करू, टेप चोरीला गेला ना, ते म्हणजे खिळ्या नावाचा एक गुन्हेगार आहे जो अशा स्वरूपाचं काम करतो. मला वाटलं पोलीस असं काहीतरी बोलतात आणि दोनच तासामध्ये पोलिसांनी त्या खिळ्याला हजर केलं आणि खिळ्याकडून माल रिकवर करून घेतला. असं असतं, हिस्ट्री शीटरला पकडलं की आपोआप गुन्ह्याची उकल होत जाते. तसंच काहीसं झालं आणि असं कांड घडलंय म्हटल्याबरोबर काही फोटो व्हायरल करून भारतीय जनता पार्टीच्या गिरीश महाजनांवरती आरोपाची राळ सुरू झाली की यात महाजन अडकलेले आहेत का, महाजनांचा सहभाग आहे का. कारण काय होतं की महाजनांच्या गावाच्या जवळचे एक व्यापारी, राजकीय कार्यकर्ते, अगदी सोपं म्हणजे एक महाजनांनी शब्द वापरलाय त्यांच्या की लोढा नावाचे व्यक्ती हे सर्वच सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतात. असे सर्व पक्षाचे पक्षाचे कार्यकर्ते नसतात ना, कोणासोबतही फोटो काढणारे आणि कोणासोबतही दिसणारे, हे साध्या सोप्या सरळ भाषेत, ज्याला आपण काय गावठी भाषा म्हणतो, ते द ला ल असतात. म्हणजे द लाल असतात. लाल म्हणजे जवळचे, लाल प्रिय जवळचा, त्याला लाल म्हणतो, मेरे लाल असं म्हणतो ना, तसं ते लाल. आणि द म्हणजे द हा शब्द असा एकमेवाद्वितीय दाखवणार आहे. असे गावात द असलेले लाल खूप असतात. त्यामुळं अशा दलालांना कोणत्या राजकीय पक्षाची, पुन्हा शब्द नीट वापरलाय मी, द लाल हा माझा इन्व्हेन्शन केलेला शब्द आहे, त्याला कोणी दलाल अशा अर्थाने घेऊ नये बरं का. तर यांची चर्चा सुरू झाली की महाजनच असावेत. बरं, महाजनांच्या विषयात अशी चर्चा का व्हावी, ते का हिस्ट्री शीटर आहेत? असो, त्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही. आधीच आमचे एक युट्यूबर त्याच्यामध्ये अडकलेले आहेत, त्याच्यामुळे उगीच या भानगडीत पडून आपण कशाला वाद वाढवून घ्यायचे. पण यात केवळ पहूरचा माणूस सापडला, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला म्हणून महाजनांच्या वरती आरोप सुरू झाले. पण यात करून गेला राव हा जो शब्द आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. महाजनांच्या पेक्षाही या प्रकरणामध्ये असे काही राव आणि रावसाहेब आहेत. रावसाहेब हा शब्द सरकारी अधिकाऱ्यांच्यासाठी वापरला जातो आणि राव हा शब्द राजकारणातल्या मोठ्या नेत्यांसाठी वापरला जातो. असे काही राव आणि रावसाहेब आहेत ज्यांनी या तथाकथा तथाकथित मनोरंजन सेवेचा लाभ घेतलेला आहे, आपल्या मनाचं रंजन करण्याची सेवा. गंमत अशी आहे की याच्यामधले काही व्हिडिओसुद्धा बाहेर आलेत असं काही लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे कुठल्या आमदाराला कोणीतरी कुठे कुठे नेऊन कुठे कुठे नेऊन, काय माझी भाषा मराठवाडी असल्यामुळे जरा अस्पष्ट आहे, आपल्या गाडीत कसे प्रकार चालतात, हे लोक कशी नाकानं कांदे सोलतात हे देऊन दाखवलेलं आहे. आणि त्या फुल एच डी व्हिडिओमध्ये म्हणे बऱ्यापैकी अंतर्वस्त्राच्या कंपन्यासुद्धा कोणत्या आहेत ते सुद्धा कळतं. काय माणसं असतात ना, म्हणजे नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा नाही अशी म्हण आहे, पण ज्याचं नाव फालतू असतं ना, म्हणजे नल्ला वगैरे असं काय असतं, तोच भारी भारी पराक्रम करू शकतो. असा पराक्रमी माणूस त्यात कैद झालेला आहे. काही अधिकाऱ्यांनी सेवेचा लाभ घेऊन योग्य मोबदला न देता घेतलेला आहे, त्यामुळं अनेकांच्या तक्रारीसुद्धा ह्याच्यामध्ये झालेल्या आहेत की यांनी आमचा लाभ घेतला. मुळात अशा स्वरूपाचं एखादं कांड आपण समजू शकतो, पण हनी ट्रॅप हा जो शब्द वापरला जातोय ना तो फार भयंकर आहे. कोणी स्त्री आपल्या देहाचा मुक्तपणे वापर करत असं कुणाला अडचणीत आणते का, हा प्रश्न आहे. मुळात जे काही घडलंय ते प्रोफेशनल व्यक्तींच्याकडून घडलंय का? स्पा सेंटरवरच्या पांचटपणाचा हा प्रकार आहे का, की कोणाला तरी तुझं काम करून देतो, तुझा फायदा करून देतो म्हणून जवळ बोलावून घेतलंय आणि काही कांड केलेत, त्याचे पुढे आश्वासनांची पूर्तता झाली नाही का? हे सगळं समोर येण्याची गरज आहे. पण या प्रकरणात पहूरचा आणि जामनेरचा माणूस सापडला म्हणून महाजनांच्या भोवती फिरत राहण्यापेक्षा जे कोणी राव आणि रावसाहेब आहेत ज्यांना यात अडकवायचा प्रयत्न झालाय त्याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. उगाच गुन्हा न केलेल्या हिस्ट्री शीटर भोवती फिरू नका, एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.